धनंजय मुंडेंचे सीडीआर काढून सहआरोपी करा, Congress आमदार विजय वडेट्टीवारांनी ही मागणी केली. योग्य चौकशी केल्यास अनेक खून बाहेर पडतील, चौकशी केल्यास अनेक खुनाचा उलगडा होणार, Congress आमदार विजय वडेट्टीवारांनी हा दावा केलाय. दरम्यान विजय वडेट्टीवार यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
विजय वडेट्टीवार जी आपल्या बरोबर आहे, त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, आज धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे, तुम्ही समाधानी आहात का? का ह्याच्या पुढे काय कारवाई झाली पाहिजे?
नाही, याच्या पुढेही कारवाई झाली पाहिजे, याच्या तळापर्यंत जाण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं की नक्कीच धनंजय मुंडेंना सह आरोपी करावं लागेल, ही परिस्थिती येईल. हे एकूणच या सगळ्या प्रकरणातून जे आता काही एव्हिडन्स पुढे येत आहेत त्यात फार मोठा अनेक खुनांना वाचा फुटेल भविष्यात. अनेक खून जे झाले गेलेत, बिहारची जी काही आत्ताची परिस्थिती आहे त्याला जेवढे काही दोषी आहेत त्या सगळ्यांचा भांडाफोड होईल, हे पुढच्या काळात दिसेल.
ज्या प्रकारे फोटो व्हायरल झालेत, फोटो पण काय बोला, एकदम म्हणजे क्रूरतेची हद्द.
नाही नाही, क्रूरता आहे ही तर जनावरास जनावर आहेत ती, माणसं नाहीत. माणसं म्हणून का जन्माला आलीत? ज्या आईच्या उदरातून जन्माला आलीत ही माणसं म्हणून आलीत का? त्या मातेने यांना यासाठी जन्म दिला का? खरं तर हे ज्या भावना आहेत, अख्खा Maharashtra तील महिला भगिनी सगळे रडताना आम्हाला जो काही दिसत आहे, त्यांच्या डोळ्यातले अश्रू सरकारला दिसत नव्हते. जे आज फोटोग्राफ कदाचित पुढे आले नसते तर कदाचित कारवाईसाठी पुन्हा दिरंगाई झाली असती, पण लोकांच्या भावना लक्षात घेऊन आता काही खरं नाही, आता आपण वाचवू शकत नाही, हा अंतिम हो निर्णय कदाचित सरकारच्या लक्षात आला असावा, त्यातून त्यांना राजीनामा घ्यायची पाळी आली असेल. पण मला एकच सांगतो की राजीनाम्याने प्रश्न सुटणार नाही, त्याच्यात संपूर्ण चौकशी करून जोपर्यंत Dhananjay Munde हे आरोपी सह आरोपी होत नाहीत तोपर्यंत यातले सगळे जे काही घटना आहे आणि ज्याचा हे आहे तो त्यांना न्याय मिळेल संतोष देशमुखांना, हे असं मला वाटत.
मंगेशसह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.